नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत हे चार आलेले आहेत आणि पहिला महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर रोजी आलेलं आहे आणि या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा हे व्रत सुद्धा असणार आहे. आणि त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आलेला आहे. त्यानंतर एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर रोजी आलेला आहे. हा शेवटचा गुरुवार असणार आहे. आणि सव्वीस डिसेंबरला दोन हजार चोवीस हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सफला एकादशीचं व्रत सुद्धा आलेलं आहे. तर आपण आता बघणार आहोत की घटाची मांडणी कशी करायची आहे. तर कशा रीतीने आपण घटाची मांडणी करायची आहे ते आता आपण बघूया. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तेथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने ती जागा पवित्र करून घ्यायची आहे आणि त्यानंतर रांगोळी काढायची आहे. आता सध्या मी दाखवण्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्हाला टेबलावरती मी पाट ठेवून ते पूजा केलेली आहे, परंतु मी जेव्हा गुरुवार आहे त्या दिवशी खालीच देवाच्या समोर मी मांडत असते. आणि अशा रीतीने चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करायचा आहे आणि पाटाच्या मध्यभागी आपल्याला कळस स्थापन करायचा आहे. कळशामध्ये दुर्वा, पैसे, सुपारी, फूल, आंब्याचे पाच पानं आणि नारळ. आंब्याची पानं नसतील तर तुम्ही विड्याची पाने पाच ठेवू शकता आणि नारळ ठेवायचा आहे त्याच्यावरती. आणि या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. आता बाजारामध्ये अगदी सहजरित्या आपल्याला लक्ष्मीचे मुखवटे भेटतात आणि अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सुद्धा हे सजवायचं आहे. लक्ष्मी मातेला दागिन्यांनी शृंगार करायचा आहे. कळशाला चारी बाजूंनी हळदी कुंकू लावायचं आहे आणि समोर हे कळशाला चारही बाजूंनी हळदी कुंकू लावायचे आहे. समोर स्वस्तिक काढायचं आहे. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवायचं आहे. देवीपुढे पाच फळं आणि केळी ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याकडे जे श्रीयंत्र असते महालक्ष्मीच्या पूजेचे, ते श्रीयंत्र सुद्धा आपल्याला लक्ष्मीच्या पुढे पूजायचं आहे. आणि बाजूलाच दोन पानांचा विडा सुद्धा ठेवायचा आहे. दोन पानं ठेवून त्याच्यावरती आपल्याला सुपारी मांडायची आहे आणि त्याला गणपती बाप्पा म्हणून पूजायचं आहे. आणि तुमच्याकडे गणपतीची छोटी मूर्ती असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्हाला तांदळाच्या राशीमध्ये ठेवून पूजायची आहे. त्यांना सुद्धा हळद कुंकू गंध अक्षदा लावायचे आहेत.
नैवेद्याला तुम्ही लाह्या, गूळ, बत्ताशे सुद्धा ठेवू शकता आणि फळं सुद्धा ठेवायचे आहेत, दूध साखर सुद्धा ठेवायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महा महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपाची घट बसवण्याची परंपरा ही कायम सुरू आहे आणि यासाठी घा बाजारात सुद्धा खास आता महालक्ष्मी देवीचे मुखवटे आणि पोशाख उपलब्ध आहेत आणि हे आणून तुम्ही दर गुरुवारी पूजा करायची आहे. अशा प्र प्रकारेच दर गुरुवारी तुम्हाला पूजा करायची आहे. देवीला वेणी किंवा गजरा घालायचा आहे. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी घटाची पूजा करायची आहे. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी हा महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोड सोडतात आणि यावेळेला गोडधोड नैवेद्य आपल्याला करून देवीला दाखवायचा आहे आणि पूजा आरती केल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपल्याला देवीची यथासांग पूजा करायची आहे. म्हणजेच आपल्याला दर गुरुवारी पाटावरती आसन ठेवून कलश स्थापन करायचा आहे, महालक्ष्मीची पूजा करायची आहे. आपण जी पहिल्या गुरुवारी पूजा करतो तशीच दर गुरुवारी तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि त्याप्रमाणे चारही गुरुवारी ही पूजा झाल्यानंतर चारही गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. जे लोक नवीन पद्धतीने नवीन आत्ता उपवास पकडणार आहेत त्यांनी सकाळी उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी एकादशी व्रत वगैरे आलं तरीसुद्धा आपल्याला त्या दिवशी संध्याकाळीच व्रत सोडायचं आहे. यावर्षी चारच गुरुवार आलेले आहेत आणि त्यामुळे चौथ्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचं आहे. या व्रताचे उद्यापन करताना आपल्याला पाच सुहासिनींना बोलवायचं आहे आणि त्यांना पोथी द्यायची आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील जे पोथी आहेत ते पोथी त्यांना हळदी कुंकू झाल्यानंतर एक फळ, पान सुपारी आणि पोथी देवीची द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याचे हे व्रत आपण का करतो? कारण सुख आणि समृद्धीने भरलेले हे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील व्रत आहे. याने भरपूर सौभाग्य प्राप्त होतं आपल्याला आणि घरामध्ये कशाचीच कमी भासत नाही. आनंद, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं आणि त्यामुळे हे व्रत आपण करत असतो. अगदी कुमारिका मुलीसुद्धा या व्रत खूप जल्लोषाने आणि उत्साहितपणे करत असतात आणि त्यांना जेवढे तुम्ही कुमारिका लहानपणापासून या उपवास करतात तेवढे तुम्ही लवकर त्यांना व्यवस्थित सौभाग्य प्राप्त होतं, व्यवस्थित त्यांची यशकीर्ती ही त्यांची चांगली होत जाते. त्यामुळे कुमारिकांनी सुद्धा हा व्रत पकडलेले खूपच फलदायी असते आणि त्यामुळे कुमारिकांनी हे व्रत आवर्जून पकडावे. कुमारिकांनी उद्यापन करताना पाच कुमारिका मुलींनाच फुलं आणि पोथी देऊन हे व्रताचे उद्यापन करायचं आहे.
घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रसन्न असा वास असेल तर नक्कीच भगवान विष्णू हे प्रसन्न होतात, कुबेर देवता प्रसन्न होते आणि कुबेर देवता जर प्रसन्न असतील तर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत एकदम उपयोगी आहे आणि तुम्हाला हे व्रत अगदी आनंदाने आणि या दिवशी तुम्हाला थोडंसुद्धा रागराग करायचं नाही, कोणतेही अपशब्द बोलायचे नाहीत. आनंदाने आणि उत्साहितपणाने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. या व्रतामध्ये तुम्ही फळं, दूध, चहा, कॉफी घेऊ शकता आणि या व्रताच्या उद्यापनाच्या वेळेला तुम्ही संध्याकाळी आरती करून तुम्ही संध्याकाळी जेवू शकता. हा उपवास सकाळी धरून संध्याकाळी सोडला तरी चालतो. म्हणून हा उपवास करताना आपण दुसऱ्या दिवशी सोड सोडायचं नाही, तर त्याच दिवशी संध्याकाळी आपल्याला आरती करून हा उपवास सोडला तरी सुद्धा चालतो. हे व्रत करणाऱ्यांनी पोथी वाचायला विसरायचं नाही. आपण कोण कुमारिका असू दे किंवा सौभाग्यवती असू दे, त्यांनी उपवास करणाऱ्या व्यक्तीने याची पोथी ही जरूर वाचावी. जर एखाद्या स्त्रीला जर अडचण असेल किंवा ती वाचू शकत नसेल तर एखाद्या दुसऱ्या कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रीकडून हे व्रत ऐक व्रत वाचून घ्यावे आणि आपण बाजूला बसून हे व्रत ऐकलं तरी सुद्धा चालतं. तुम्हाला हे व्रताची पुस्तका पुस्तिका जे आहे, पोथी आहे, ती तुम्हाला त्या दिवशी वाचायची आहे किंवा ऐकायची तरी आहे. आणि अशा रीतीने तुम्ही दिवसातून केव्हाही ही पोथी वाचू शकता. शक्यतो लोक सकाळी देवपूजा केल्यानंतरच हे पोथी वाचत असतात किंवा संध्याकाळी सात वाजता आरतीच्या टायमिंगला सुद्धा याची पोथी वाचत असतात. आणि अशा रीतीने पोथी वाचल्यानंतर हे पारायण आपलं पूर्ण होत असतं, पूजा पूर्ण होत असते. म्हणून पोथी वाचायला विसरू नये. अशा रीतीने दोन हजार चोवीस म्हणजे यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी आलेला असून शेवटचा गुरुवार हा सव्वीस डिसेंबर रोजी आलेला आहे. एकादशी असेल तरी सुद्धा आपल्याला तो उपवास पकडायचा आहे आणि त्याचं उद्यापन त्याच दिवशी करायचं आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे मनामध्ये संकोच न धरता आपल्याला त्याच दिवशी एकादशीच्याच दिवशी उद्यापन सुद्धा करायचं आहे. अशा रीतीने तुम्ही चारही गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील ही पूजा करायची आहे. तर बघा मित्र हो, तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, माझी देवपूजा कशी वाटली, माझी लक्ष्मीची पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय माता दी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.